तुम्ही कधी विचार केलाय का, आपण झोपलो की आपला आत्मा कुठे जातो? तो आपल्या शरीरातच राहतो की कुठेतरी प्रवास करत असतो? आज आपण याच रहस्यावर थोडा प्रकाश टाकणार आहोत. चला, थोडक्यात वेगवेगळ्या दृष्टिकोनातून याचे उत्तर पाहूया. पहिले आध्यात्मिक दृष्टिकोनाने काय म्हटलंय ते पाहूया. भारतीय तत्वज्ञानात, विशेषतः उपनिषदांनी आणि योगशास्त्रांमध्ये असं मानलं जातं की झोपेत आत्मा म्हणजे जीवात्मा शरीरातून पूर्णपणे बाहेर जात नाही, पण तो स्थूल देहापासून सूक्ष्म अवस्थेत प्रवेश करतो. स्वप्न अवस्थेत आत्मा मनाच्या स्तरावर कार्य करतो आणि विविध अनुभव घेतो. गाढ झोपेत आत्मा ईश्वराच्या सानिध्यात राहतो, जिथे तो शांत व समाधानी असतो. म्हणूनच गाढ झोप ही आनंदमय वाटते. आता विज्ञानाच्या दृष्टिकोनातून याबाबत काय मत आहे ते पाहूया. शास्त्रीय दृष्टिकोनातून आत्मा ही संकल्पना स्वीकारली जात नाही, पण मानसशास्त्र असं सांगतं की झोप ही मेंदूची विश्रांतीची अवस्था आहे. झोपेत मेंदूतील विविध भाग कार्यरत राहतात, विशेषतः स्वप्नावस्थेत. त्यामुळे स्वप्न पाहणं म्हणजे एक प्रकारे अंतर्मनाशी संवाद असतो. आत्मा कुठे जातो हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध नाही. शेवटी योग आणि ध्यानशास्त्रात याबाबत काय सांगितले ते पाहूया. काही योगी आणि साधक असं मानतात की झोपेत आत्मा सूक्ष्म जगात प्रवास करतो. ध्यान करताना अनेक लोक out of body experience किंवा बिना शरीर प्रवास याचा अनुभव घेतात आणि असं मानतात की झोपेतही आत्मा असाच अनुभव घेतो. स्वप्न पडतं तेव्हा काय होते? कधी अज्ञात जागा दिसतात, कधी मेलेली व्यक्तीही भेटतात. कधी आपण उडतो, धावतो, भीती वाटते. हे सगळं का होते? काही योगी म्हणतात, आपला आत्मा सूक्ष्म जगात फेरफटका मारत असतो. हे स्वप्न म्हणजे आत्म्याच्या सूक्ष्म प्रवासाची झलक असते. निष्कर्ष. मग शेवटी प्रश्न राहतोच, झोपेत आत्मा कुठे जातो? आणि याचा ठोस उत्तर विज्ञानाकडे नाही, पण धार्मिक आणि आध्यात्मिक ग्रंथांतून असं सूचित होतं की झोपेत आत्मा आपल्या शरीराच्या बाहेर जात नाही, पण सूक्ष्म जगाशी संपर्कात राहतो. ही एक रहस्यमय आणि अद्भुत गोष्ट आहे. तुमचं यावर काय मत आहे? झोपताना आत्मा कुठे जातो याचा तुम्हाला कधी वेगळा अनुभव आलाय का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच रहस्यभरे विचार प्रवर्तक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.